बातमी आहे दोस्ती फाउंडेशनने बालदिनाचे औचित्य साधून केलेल्या सामाजिक उपक्रमाची. एक पाऊल समाजहितासाठी हे ब्रीदवाक्य घेऊन स्थापन झालेल्या भोसरी येथील दोस्ती फाउंडेशन या समाजसेवी संस्थेने पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंती दिनी बालदिनाचे औचित्य साधून पाच भावंडांच्या दहावीपर्यंतच्या पूर्ण शिक्षणाची जबाबदारी स्वीकारून एक नवीन आदर्श घालून दिलाय. या मुलांच्या पालकांचे कोरोना काळात निधन झाले असल्याने दोस्ती फाउंडेशनने त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली आहे. तसेच बहात्तर विद्यार्थ्यांना संपूर्ण शालेय साहित्य वाटप करून त्यांच्या शिक्षणातील अडचणी दूर करण्यात मोठा वाटा उचललाय. भीमाशंकर या आदिवासी भागातील जांभोरी पाथरी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात बालदिनाचा सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी बालचमूंच्या हस्ते पंडित नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करून व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुभाष बापू भुजबळ, प्रभाकर फुगे, लघु उद्योजक संघटनेचे अध्यक्ष संदीप बेलसरे, दोस्ती फाउंडेशनचे अध्यक्ष भारत भुजबळ, संजय सातव पाटील, मुख्याध्यापक मारुती पारधी, बालाजी डोंबे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय भोसले यांनी करून दोस्ती फाउंडेशनच्या सामाजिक कार्याची माहिती दिली. लखीचंद कटारिया यांनी बाल विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देत उज्ज्वल भविष्यासाठी अभ्यासाचे महत्त्व आपल्या खास शैलीत सांगितले. दोस्ती फाउंडेशन या सामाजिक संस्थेकडून जांभोर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील बहात्तर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या साहित्यामध्ये स्कूल बॅग, पाणी बॉटल, स्वेटर, बूट, पायमोजे, कंपासपेटी, पेन्सिल, पेन यासह मिठाईचा समावेश होता. फाउंडेशनच्या या मदतीमुळे विद्यार्थी व शिक्षक सुद्धा भारावून गेले. कायम अनवाणी पायांनी फिरणाऱ्या मुलांनी प्रथमच बूट परिधान केल्याने त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. तसेच या शाळेतील आदेश डवणे, आवेश डवणे, आश्लेषा डवणे, अक्षदा डवणे, अर्चना डवणे या पाच भावंडांच्या वडिलांचे कोरोना काळात निधन झाल्याने ही मुले पोरकी झाली होती. सर्व अभ्यासात अव्वल असणारी व शाळेला एकही दांडी न मारणारी ही भावंड मात्र आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण सोडण्याच्या तयारीत होती. ही बाब दोस्ती फाउंडेशनच्या सभासदांना समजल्यानंतर त्यांनी या पाचही भावंडांची दहावीपर्यंतच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आहे. यावेळी या भावंडांना चार जोडी कपडे, अन्नधान्य तसेच आर्थिक मदत करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक ज्ञानदेव फरे यांनी तर आभार फाउंडेशनचे अध्यक्ष भारत भुजबळ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपूर्ण दोस्ती फाउंडेशनचे संजय भोसले, वसंतराव टिळेकर, माणिकराव पडवळ, मच्छिंद्र बोर्डे, भाऊसाहेब पिंगळे, प्रभाकर फुगे, प्रदीप भुजबळ, विलास लोखंडे, नितीन कुऱ्हाडे, महेश लोंढे, संदीप वाडेकर, दत्तात्रय थोरवे, विनोद नाणेकर, योगेश गाडगे, मयूर कसबे, प्रतीक आल्हाड, शाळेचे शिक्षक ललिता काळे, अनिता पोटे यांनी परिश्रम घेतले.
आज या ठिकाणी आपल्या दोस्ती फाउंडेशनच्या वतीने जांभोरी येथे ही साठ मुलांची शाळा आणि अजून एक बारा मुलांची शाळा, या दोन शाळेमध्ये आपण मागच्या वेळेस चार पाच सदस्यांनी मिळून भीमाशंकरला दर्शनाला आलो होतो. त्याच वेळेस आपण इथे येऊन पाहणी केली. तर इथली परिस्थिती पाहता की आपण म्हणलं दोस्ती फाउंडेशनच्या वतीने आपण इथं सर्व विद्यार्थ्यांना मदत करू. तर आज आपण वेळात वेळ काढून आज बालदिन, नेहरूंची जयंती हे औचित्य साधून आज आपण इथे सर्वजण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी सर्व मुलांना आपण जे गरजेचे वस्तू आहे, शाळेत लागणारे वस्तू आहेत आणि विशेषतः जे पाच मुलं आहेत ज्यांना घरगुती समस्या व शाळेची समस्या असे सगळ्या गोष्टी पाहता आपण दोस्ती फाउंडेशनच्या वतीने आज सर्वांच्या मिळून चांगली अशी भरघोस अशी मदत केलेली आहे आणि ह्याच्यात अजून अजून किती जास्त मदत करता येईल हे आपण करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अक्षदा संतोष ढवणे. माझे वडील आत्ता मागे कोरोनामध्ये ऑफ झाले आणि त्यासाठी दोस्ती फाउंडेशन कंपनी पुणे यांनी मला अतिशय मोलाची साथ दिली, म्हणून त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार. आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभोरी ही अ, पेसा अवघड या क्षेत्रातील एक शाळा आहे. तर या शाळेमध्ये अ, तुम्ही सहज फिरताना आलात आणि आल्यावर तुम्ही इथली परिस्थिती जाणून घेतली, आमच्याशी चर्चा केली. या ठिकाणी जे साठ अ, विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांची परिस्थिती जाणून घेतली. त्यापैकी ही जी पाच मुलं आपल्यासमोर उभी आहेत त्यांचा आम्ही बॅकग्राऊंड तुम्हाला सांगितलं की अ, त्यांच्या वडिलांचं जे आहे ते तुम्ही जाणून घेतलं आणि त्यांना आपल्या शब्दाला जागून तुम्ही या ठिकाणी आलात, त्यांनाच नाही दिलं आणि ह्या मुलांना तर गरजेच्या सगळ्या वस्तू तुम्ही दिल्या आणि ह्याबद्दल तुमचे कोणत्या शब्दात आभार मानावे हे आम्हालाही समजत नाही आहोत. तर अं, तुमचे सहकार्य दोस्ती फाउंडेशन पुणे यांचे आम्ही शतशः ऋणी आहोत. धन्यवाद.